नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 41 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. प्रश्न आहे आता आपल्यासमोर, रेडी टेम्पलेट शोधण्यासाठी योग्य URL आपल्याला निवडायची आहे. 1 नंबरचा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पॉवर पॉईंट फाईल्स रिनेम करू शकता, अगदी बरोबर आन्सर आहे, रिनेम करता येतात. तुमची प्रेझेंटेशन PDF फॉर्ममध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी आपल्याला फाईल टॅबवरती जावं लागतं, म्हणजे पर्याय आपल्याला बी निवडावं लागतं. Go to home, knowledge check. आता नॉलेज चेकच्या रिलेटेड काही प्रश्न आहे, समजून घ्या. या ठिकाणी नॉलेज चेकचं ऑप्शन्स निवडत असताना तुम्हाला ॲक्युरेट आन्सर त्या ठिकाणी निवडायचे. मायक्रोसॉफ्ट ऑफिसच्या ऑनलाईन व्हर्जनमध्ये टेम्पलेट बघण्यासाठी तुमच्या ब्राउझरच्या ॲड्रेस बारमध्ये रिकामी जागा टाईप करणं गरजेचे आहे. office.com 3 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. फुल स्क्रीन मोड एक्झिट करण्याकरता तुमच्या कीबोर्डवरील तुम्हाला या ठिकाणी स्केप प्रेस करावं लागतं. मायक्रोसॉफ्ट ऑफिसच्या ऑनलाईन व्हर्जनमध्ये पॉवर पॉईंटच्या टेम्पलेट शोधण्यासाठी रिकामी जागा आयकॉनवर आपल्याला क्लिक करावं लागतं. पॉवर पॉईंटला आपल्याला जावं लागेल. त्यासाठी मायक्रोसॉफ्टच्या पॉवर पॉईंटच्या ऑनलाईन व्हर्जनमध्ये तुम्ही क्विज गेम क्रिएट केला, फुल स्क्रीन मोडमध्ये क्विज पाहण्यासाठी रिकामी जागावर तुम्ही क्लिक करणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी प्रेझेंटवर क्लिक करणं गरजेचं आहे. क्विज गेम क्रिएट करण्यासाठी पुढीलपैकी कोणता पर्याय तुम्ही वापरू शकता, तर तुम्हाला ए, बी आणि सी हे 3 ऑप्शन्स वापरायचे. त्यानंतर उत्तर आपल्याला सेव्ह करायचं आहे. तर अशा पद्धतीनं नॉलेज चेक पण आपण पूर्ण केलं आहे. आपण जातो या ठिकाणी गायडेड do it your सेल्फला. जर खाली बघितलं तुम्ही आत्ता तर एक 6 नंबरचा आयटम आपण दिले त्या ठिकाणी आणि त्याचा स्कोअर 100चा दिसतोय. गायडेड do it your सेल्फला जायचं आहे, स्टार्ट बटनाला क्लिक करायचं. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये व्हिज्युअल रिझ्यूम टेम्पलेट सर्च करायचे. रिझ्यूम नावाचं एक टेम्पलेट आहे, पहिलं जायचं आहे, न्यूला क्लिक करायचं आहे, सर्च टॅबला क्लिक करायचं आहे. सर्चला क्लिक केल्याच्या नंतर रिझ्यूम नावाचं जे टेम्पलेट येईल त्यावरती तुम्हाला क्रिएट करायचं आहे. आता यापैकी कुठला एक रिझ्यूम आला त्याला निवडायचं आहे आणि क्रिएट बटनावरती क्लिक करायचं आहे. असं केल्याच्या नंतर एक क्रिएट होईल, त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 2, दिले प्रेझेंटेशन तुमच्या डेस्कटॉपवर व्हिज्युअल रिझ्यूम या नावानं सेव्ह करायचे. पहिलं फाईलला जायचं आहे, सेव्ह ॲजला टॅप करायचं, ब्राउज बटनाला टॅप करायचं आहे, VISUL resume type करायचं आहे, सेव्ह बटनावरती क्लिक करायचं, येणारा सूचनेला येस करायचं आहे, नेक्स्ट सबमिट करायचं आहे. SBJ high school text select करायचं आहे, त्याला font bell MT, font size 32 आणि कलर ऑरेंज द्यायचा आहे. SBJ high school bell MT नावाचा फॉन्ट त्याला द्यायचा आपल्याला. नेक्स्ट साईज 32 निवडायची आहे आणि त्यानंतर कलरला जायचं आहे आणि ऑरेंज हा कलर घ्यायचा आहे या ठिकाणी. नेक्स्ट सबमिट करायचं आहे. नंबर 4, दिलेलं प्रेझेंटेशन तुमच्या डेस्कटॉपवर स्टार्टअप पॅनल नावानं सेव्ह करायचे.
फाईलला जायचं आहे, सेव्ह ॲजला टॅप करायचं आहे, ब्राउज, नाव टाकायचं आहे STARTUP plan, save बटनावरती टॅप करायचं आहे, सबमिट करायचं आहे. नेक्स्ट, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये बेनिफिट ऑफ ड्रिंकिंग वॉटर हे टेक्स्ट सिलेक्ट करून, हा डबल रिपीट झालेला प्रश्न आहे. बेनिफिट ऑफ ड्रिंकिंग वॉटरला सिलेक्ट करायचं आहे, अलाइनमेंट राईट करायचे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी 41 नंबरच्या सेशनमधलं guided do it yourself समजून घेतले. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण आता जातोय. तुमचे प्रेझेंटेशन प्रिंटिंगसाठी योग्यरित्या फॉर्मॅट केलं याची नेहमी खात्री, तर प्रेझेंटेशन PDF म्हणून एक्सपोर्ट करायचं आहे. फाईलला जायचं आहे, export, create PDF XPS आणि त्याला पब्लिश करायचं. सेव्ह ॲज करून दाखवायचं आहे, म्हणजे फाईल, सेव्ह ॲज, डेस्कटॉप, नाव आणि सेव्ह. एंड करूया आपण. सेशन कम्प्लिशनला जायचं आहे, स्टार्ट. वायरलेस नेटवर्क कार्डमुळे संगणक केबल शिवाय जोडले जाऊ शकतात. उत्तर बरोबर आपल्याला इथे द्यायचं आहे. मॉड्युलेशन डिजिटल सिग्नलचे अॅनालॉग सिग्नलमध्ये रूपांतर करण्याच्या प्रक्रियेचे नाव, बरोबर आन्सर आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. केबल टेलिव्हिजन कंपन्या त्याच्या विद्यमान टेलिफोन केबलचा वापर करून उपग्रह कनेक्शन प्रदान करतात. त्याचं उत्तर आपल्याला चूक द्यायचं आहे. बऱ्याच ॲप्लिकेशन प्रोग्राममध्ये सुविधा प्रदान करण्यासाठी किंवा इनपुटची विनंती करण्यासाठी वापरल्या जातात. त्या ठिकाणचं उत्तर आपल्याला डायलॉग बॉक्स द्यायचं आहे. बऱ्याच ॲप्लिकेशन प्रोग्राममध्ये सुविधा प्रदान करण्यासाठी किंवा इनपुटची विनंती करण्यासाठी वापरल्या द्यायचं उत्तर आपल्याला डायलॉग बॉक्स द्यायचं आहे. रिपीट तो प्रश्न झालेला आहे. या पद्धतीनं 41 नंबरचं सेशन्स तुम्हाला कसं सोडवायचं हे समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 42 नंबरच्या सेशनमध्ये. ओके.